जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सय्यदबाबा चौकातील दोन गाळे व एक व्यायामशाळा नगर परिषदेने केली जप्त. संगमनेर शहरातील सय्यदबाबा चौक या ठिकाणी शॉपिंग सेंटरमधील पहिल्या मजल्यावरील गाळा नंबर एक व दोन हे नगर परिषदेच्या मालकीचे आहेत. ते दोन गाळे दिव्यांगांसाठी राखीव आहेत. भोगवटदार सुभाष नारायण टेहरे यांच्या ताब्यात हे गाळे होते. मात्र सुभाष टेहरे हे मयत झाल्यामुळे नगर परिषदेने आज अठ्ठावीस जानेवारी रोजी गाळे सील करून जप्त केले आहे. तर तामीर ए कौम फाउंडेशनकरिता मुजम्मिल अफरोज पठाण यांच्या ताब्यात असलेली व्यायामशाळा ही देखील थकबाकीमुळे सील करून जप्त करण्यात आली आहे. सलीम शेख सह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.